जालना पोलिसांनी घेतली वाळू माफियांची परेड. जालन्याच्या अपर पोलीस अधीक्षकांचा वाळू माफियांना सज्जड दम. पुन्हा अवैधरित्या वाळू उपसा, वाळू वाहतूक किंवा वाळू चोरी केल्यास दिला तडीपाराचा इशारा. जालन्यात वाळू माफियांनी उच्छाद मांडलाय. काही दिवसांपूर्वीच जिल्ह्यातील पासोडी गावाजवळ पुलाचं बांधकाम करणाऱ्या मजूर झोपेत असताना हायवा चालकानं त्यांच्या अंगावर वाळू टाकल्यानं 5 जणांचा मृत्यू झाला होता. तसेच महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील मारहाण करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर आज पोलिसांनी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये वाळू माफियांची परेड घेतली. जालना जिल्ह्यातील जालना आणि भोकरदनमधील सुमारे 30 वाळू माफियांकडून पोलिसांनी बांधपत्र भरून घेतलेत. यावेळी अपर पोलीस अधीक्षकांनी वाळू माफियांना सज्जड दम देत अवैध वाळू चोरी, वाहतूक आणि वाळू उपसा तातडीने थांबविण्याच्या सूचना केल्या आहेत. पुन्हा जर अवैधरित्या वाळू उपसा आणि वाळू वाहतूक केल्यास तडीपार करण्यात येईल असा इशाराही पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. दरम्यान जालना आणि भोकरदनमधील सुमारे 30 वाळू चोरी, वाहतूक असे गुन्हे असणाऱ्या आरोपींना अचानक पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये बोलावून घेतल्याने वाळू माफियांमध्ये एकच खळबळ उडाली होती. आतापर्यंत वाळू चोरी आणि वाळू वाहतूक करणाऱ्या 10 वाळू माफियांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आला असून त्यांच्यावर विविध कलमान्वये कारवाई करण्यात आली आहे. याच अनुषंगाने जर पुन्हा वाळू माफियांनी अवैध वाळू चोरी किंवा वाहतूक केल्यास त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. यावेळी जिल्हा पोलीस उपाधीक्षक आयुष नोपाणी, प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक करिश्मा चौधरी मॅडम, DYSP अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनोणे यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
वाळू माफियांना बोलावून तुम्ही बंधपत्र करून घेतले, किती वाळू माफियांना बोलावलंय आणि काय सूचना देणार आहे?
हे आपला बंदपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन पोलीसचे जे दोन सब डिव्हिजन आहे, जालना आणि भोकरदन, त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होता त्यांना आपण बोलवलं होतं. उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे. तर यामध्ये BNSS जे नवीन आहे त्याच्या 126 आणि 129 हा कलमप्रमाणे आपण त्यांच्या बंधपत्र घेतलेला आहे. याचा उल्लंघन झाला की त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्यानंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण करता येईल.
जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले वाळू माफिया आले नाहीत, त्यांनी चालक पाठवल्याचं दिसतंय आज.
नाही, असं नाही आहे. बरेच चालक पण होते, बरेच मालक पण होते आणि मागचे 2 आठवडा अगोदर एक 10 लोकांवर तडीपारीच्या कारवाई पण झालेली आहे. बरेच MPDAचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, त्याच्यावर जर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील. आणि आपला हे सदर ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे सुरू आहे ते थांबले पाहिजे.
ठीक आहे. जिल्ह्यामध्ये सर, काही अवैध वाळू वाहतूकवाल्यांकडून काही कलेक्शन वगैरे केलं, असं पण अशा काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार?
असा ॲलिगेशन्स आहे, पण असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो, पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेल्या आहे. हल्लेचा प्रकार झालेला आहे, बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता, त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे.
सर, मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक करणारे हवा असतात. हालाकी पोलिसांच्या पेट्रोलिंगच्या गाड्या असतात, मात्र तुमची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्याबरोबर खाली होऊन जातात.
हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे. मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन्स असते, तर आपण टार्गेटेड कारवाई करतो. प्रयत्न आहे की 100% अवैध वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे, पण त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे, तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधकचे हत्यार आपण वापरतो.